म्हणजे सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की टर्म्स ऑफ रेफरन्स जी होती तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस, त्यानुसार आम्हाला आमच्या आयोगाला मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी एक काम देण्यात आलं होतं, एक टास्क होता. ते काम आम्ही आता पूर्ण केलं आहे आणि ते काम जे पूर्ण केलं आहे त्या ते या अहवालामध्ये नमूद आहे आणि त्यानुसारच आम्ही आता हा अहवाल दिलेला आहे. अहवाल आता काय दिला आहे किंवा काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये काय रेकमेंडेशन्स आहे हे सांगण्याचा आमचा अधिकार नाही आहे. तो तो आम्ही आता माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुपूर्द केलेला आहे आणि त्यांनी जसं सांगितलं तर ती ती प्रक्रिया अवलंबून पुढे त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेण्यात येतील.
अ, सर, किती वेळ हा अहवाल बनवण्यासाठी लागलेला आहे आणि किती नोंदणी याच्यामध्ये करण्यात?
नाही, याचं काम तर कसं आहे की म्हणजे हा पूर्ण विषय जो होता हा गेल्या एक ऑगस्ट दोन हजार तेवीसपासूनचा हा विषय, त्याच्यावर काही ना काहीतरी कुठलं ना कुठलं तरी काम सुरू होतं, पण प्रत्यक्षात जे काम सुरू झालं तर ते सर्वेचं काम होतं ते तेवीस जानेवारीपासून सुरुवात झाली. तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत होतं आणि नंतर आम्ही आणखीन दोन दिवस वाढवलं, कारण याचा जो आवाका होता आणि जो जी व्यापकता होती तर ती पाहता एवढं याला थोडा टाईम जास्ती देणं आवश्यक होतं. ऑफकोर्स याच्यामध्ये रेव्हेन्यू ऑफिसर्स, सगळे सरकारी अधिकारी, टीचर्स वगैरे जेवढे होते त्या लोकांची फार मोठी मदत झाली. आणि मगाशी जसं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की खूप जवळजवळ एक तीन एक लाख लोकं याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते आणि त्यांनी जर का हे केलं नसतं तर हे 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 एवढं मोठं काम पूर्ण झालं नसतं. यामध्ये मी तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो की याच्यामध्ये आम्ही जो जो जी मेथडॉलॉजी वापरली आहे ती मेथडॉलॉजी एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वेची आहे, फी एक्सटेन्सिव्ह फील्ड रिसर्चची आहे मेथडॉलॉजी. आणि याच्यामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातली रा राहणारी पॉप्युलेशन, ॲडल्ट पॉप्युलेशन यांना आम्ही टार्गेट केलं होतं. तर ती या ही ही टार्गेट करताना ऑफकोर्स म्हणजे जे काही सर्वेच्या मेथड्स आहेत, मेथडॉलॉजी आहेत आणि याच्यामध्ये आरक्षित लोकं वगळण्यात आले होते, परंतु त्यांना आम्ही कव्हर केलं होतं. जसं कळलं की हे आरक्षणामध्ये आहे तर मग त्यांच्या त्यांना पुढे सर्वेमध्ये घेण्यात आलं नाही. असं असं मिळून जवळजवळ एक लाख एकोणसाठ एक लाख एक करोड अठ्ठावन्न लाख कुटुंब याच्यामध्ये कव्हर झालीत. आणि हा जो सर्वे केला आहे, हा जो स्टडी आहे, हा आमच्या माहितीनुसार भारतातला पहिला प्रयत्न आहे आणि हा पहिला सर्वे आहे की जो ज्याच्यामध्ये संपूर्ण एखाद्या राज्याची जवळजवळ संपूर्ण एलिजिबल पॉप्युलेशन कव्हर झालेली आहे.
अ, सर, मागच्या वेळच्या क- कोणत्या त्रुटी आहेत त्या प्रामुख्याने यामध्ये दूर करण्यात आलेल्या आहेत?
हं? हो.
हं? सर, मागच्या वेळच्या कोणत्या त्रुटी आहेत त्या प्रामुख्याने याच्यामध्ये दूर करण्यात आलेल्या आहेत?
हां, नाही, आम्ही आता त्रुटी म्हणजे कसं आहे की आता अहवालामध्ये आम्ही सगळं नमूद केलेलं आहे की अगोदरच्या काही त्रुटी होत्या की नव्हत्या, कसं होतं आणि सगळे जेवढे मंडल मंडल कमिशन म्हणजे काका कालेलकर कमिशनपासून जेवढे कमिशन झाले नॅशनल लेवलचे, कालेलकर कमिशन, मंडल कमिशन आणि नंतरचं नॅशनल बॅकवर्ड क्लासेस कमिशन, हे हे सेंट्रल लेवलचे कमिशन्स होते. आणि महाराष्ट्रातले जेवढे कमिशन्स कमिटीज झाल्या त्यांचे अहवाल पण आम्ही तपासले, ते ते बघितले, त्याच्यामध्ये त्यांनी काय रेकमेंड केलं, त्यांनी कुठली मेथडॉलॉजी होती हे पण झालेलं आहे. परंतु काय कसं आहे की काय निष्कर्ष काय झाले, कसं झालं हे आम्हाला सांगायचा अधिकारच नाही आहे. आणि आणि तो जो अधिकार आहे तो तो यांचा सरकारचा आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
सर, मराठा समाज मागास आहे.
आणि मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं हे एक्झॅक्टली टर्म्स ऑफ रेफरन्सनुसार आहे. तर म्हणजे जे आम्ही कार्य केलेलं आहे, म्हणजे हे कमिशन्सचं वगैरे तपासणं वगैरे हे टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये आणि टर्म्स ऑफ रेफरन्स हे ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
सर, मराठा समाज सर मराठा
पण अहवालामध्ये काय आहे याच्याबद्दल आम्हाला सांगायचा काहीही अधिकार नाही आहे, तो राज्य सरकारचा आहे.
सर मराठा समाज मागास आहे का हे तपासणं अ, या आयोगाचं काम होतं, सर्वेक्षणाचं काम होतं. मात्र आता कुणबी प्रमाणपत्र ज्यांना मिळालेले आहेत त्यांना हे आरक्षण या अहवालाच्या ह्याच्यामध्ये ज्या बाबी आहेत.
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मी कुठलंही भाष्य करू करू इच्छित नाही, कारण मग आम्हाला तो अधिकार नाही आहे. मी आम्ही पुन्हा सांगतो की हा अधिकार आम्हाला नाही आहे.
सर हिंदीमध्ये
आम्ही आम्ही जे काही कार्य केलं ते सांगितलं आणि ते कार्य आता आमच्या अहवालामध्ये तुम्हाला दिसेलच. तो योग्य काळामध्ये सरकार त्याच्यावरती जो काही निर्णय घेईल त्यानुसार तुम्हाला पुढील माहिती मिळेल.
सर हिंदीमध्ये थोडक्यात सांगाल सर?
पण सरकार स्वतंत्र आरक्षणाची तयारी करते का?
सर हिंदीमध्ये थोडक्यात.
अब देखिए, ये जो है ना, ये जो सर्वे है, सबसे सबसे पहली जो बात है कि ये इस टाइप का सर्वे जिसमें करीबन एक स्टेट की एंटायर पॉपुलेशन कवर हो हो चुकी है, इस टाइप का सर्वे हमारी जानकारी के हिसाब से सारे भारतवर्ष में पहली बार हुआ है. इतनी इतनी बड़े पैमाने पर कोई सर्वे अब तक के सोशोलॉजिकल स्टडी जिसे कहते हैं वो नहीं हुआ है. ये हमारी जानकारी है, क्योंकि हमने जो भी जो भी कमीशन के रिपोर्ट्स देखे हैं इसके पहले नेशनल लेवल के, वो इतने बड़े पैमाने पैमाने पर नहीं थे. अब ये हो सकता है कि किसी राज्य में कि इससे भी बड़ा सर्वे हो सकता है, पर हमारी जानकारी में इतना बड़ा सर्वे नहीं है. और इसके लिए जैसे हमने कहा कि इसमें बहुत बड़ी मशीनरी इसमें लगाई गई थी, जिसमें करीबन तीन से चार लाख तक लोग इसमें इन्वॉल्व थे. रेवेन्यू के ऑफिसर्स थे, डिफरेंट एजुकेशन डिपार्टमेंट के थे, टीचर्स लोग थे, जो भी अवेलेबल थे वो लोग थे, उनको सबको ट्रेनिंग दिया गया था. और वो ट्रेनिंग देके और वो बाय गॉड्स ग्रेस वो उन लोगों ने सबने अच्छा काम किया. दूसरी बात है, इंटरनेट भी अच्छे से काम किया और जो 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 एप्लीकेशन था वो एप्लीकेशन में भी जो भी हमने थोड़ा बहुत इनिशियल जो टीदिंग ट्रबल ट्रबल्स कहते हैं, तो वो टीदिंग ट्रबल्स आए थे, पर वो भी हमारे एक्सपर्ट टीम ने, रेवेन्यू ऑफिसर्स के एक्सपर्ट टीम ने और एन आई सी के ऑफिसर्स ने वो वो दूर किए. और बस भगवान के आशीर्वाद थे कि इतना बड़ा चैलेंजिंग टास्क वो हम लोग इतने टाइम कम समय में कर पाए.
तर या अहवालाच्या माध्यमातून सरकार स्वतंत्र आरक्षणाची तयारी करते का?
Thank you.
या
आता याच्या पुढे याच्या याच्या पुढे मला अजून मी काही बोलू शकत नाही. Thank you so much.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.